नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी बंधूंनो आपल्याला सकाळी सकाळी ना कोंबड्याच्या खुरड्याची स्वच्छता करायची आहे आणि कोंबड्याच्या खुरड्याची स्वच्छता ही असलीच पाहिजे, म्हणजे आपल्या कोंबड्याला काही आजार येत नाही, सर्दी होत नाही, काही इन्फेक्शन वगैरे होत नाही. आता मी शेड मारलेले आहे, शेड खाली कोबा केलेला आहे आणि कोब्यावर तांदळाची जी साळ असते ना ती टाकलेली आहे आणि ती मला वर्षातून फक्त हजार ते बाराशे रुपये खर्च आहे त्या साळीसाठी. आज मी दोनशे रुपयाची दोनशे रुपयाची साळ तीन महिन्यापूर्वी टाकली होती. आता तुम्हाला मी ती साळ वगैरे दाखवतो कसं काय झालेली आहे आणि आपल्या कोंबड्याच्या खुरड्यात किती स्वच्छता असते हे ना तुम्ही आता बघणारच आहे. तर चला आपण प्रथम कोंबड्या सोडून घेऊ. या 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 या. कोंबड्याची स्वच्छता करायची म्हणलं ना आपल्याला पहिले कोंबड्या खुरड्याच्या बाहेर काढायचा, नाही तर लय त्रास होतो कोंबड्या. तर शेतकरी बंधूंनो बघू शकता अक्षरशः पीठ झालेला आहे, पीठ एकदम. हे बघा कशी साळ होती, नुसतं कोंबडी खत तयार झालेलं आहे प्युअर. हे बघा प्युअर माल तयार झालेला आहे डायरेक्ट. आणि सर्व खुरड्यामध्ये बघू शकता तुम्ही. या बघा हे टोटल असे माठ, टायर, हे पाण्याचे भांडे सगळं स्वच्छ करून घेणार आहोत आज. त्या बघा हे असे आहे ना आपल्याला टायर आहे ना, टायरामध्ये पहा किती घाण आहे या. बघा बघा किती घाण आहे टायरामध्ये, त्याच्यामुळे टायर काढून घ्यायचे आपल्याला. या बघा असे प्रचंड माल निघणार आहे शेतकरी बंधूंनो. खाली आहे ना कोंबड्यांची विष्ठा लय साचलेली आहे बघा ही, त्यांना जवळ येऊन दाखवा अशी. या बघा ही एका एका टायरामध्ये बघू शकता तुम्ही किती या बाई. या बघा असं या बघा प्युअर कडक वाळलेली घाण आहे त्यांची. हे बघा ही शेतकरी बंधूंनो आपल्याला खुरडं स्वच्छ करायला आहे ना फक्त एक टोकर, एक घोळ आणि एक पावडं लागणार आहे. आणि आठवणीने तुम्ही डोळ्याला गॉगल लावा, तोंडाला बांधलं नाही तरी जमणार नाही, कारण की गावरान कोंबडी पालनाच्या खुरड्यात वास वगैरे काहीच नसतो. तर तुम्ही बघू शकता आपल्याला आता कसं करायचंय स्वच्छ. किती मालमा निघू राहिला बघा, लय मोठं म्हणजे लय मोठं खत होणार आपल्या शेतीसाठी आता. हे बघा या पद्धती ज्या कोंबड्यांना काठ्या बांधल्या होत्या तिथं असं बसून आणि इथं आता उभं राहून हे बघा या पद्धतीने अगदी पाच मिनिटाचंच काम आहे ह्या पद्धतीत. आणि हे जर वल्ल झालं पाण्या पावसात तर याच्यामध्ये वाफा पिसा होत असतात, पण आपण याची काळजी घेतो, पाणी सांडून नाही देत, त्याच्यामुळे वाफा वगैरे होत नाही.
तर बघू शकता आपण या पद्धतीमध्ये साफ करत आहोत. आणि शेतकरी बंधूंनो, आपल्याला कोंबडी पालनाच्या ट्रेनिंग मध्ये शिकवलं जातं की खुरडं स्वच्छ केल्याच्या नंतर धुवून काढायचं म्हणा, औषध मारायचं म्हणा. मी तसं कधीच करत नसतो. काय होतं, धुतल्यावर आहे ना गार गरम वातावरण होतं आणि याच्यात आहे ना वाफा पिसा तयार व्हायला सुरुवात होती. आता तुम्ही बघू शकता एकदम फरची बसवल्यासारखं आपलं खुरडं स्वच्छ झालेलं आहे. काही म्हणजे काहीच नाही. आणि कोब्या कोबाचा असावा शेडमध्ये असं काही नाही. तुमचा मुरुम जरी असला ना, फक्त त्याला असं चांगलं थोपटून घ्या, खाली निब्बर करून घ्या आणि त्याच्यावर साळा आथरीत चाला. वर्षात फक्त बाराशे रुपये खर्च आहे माझा दहा बाय पंधराच्या शेडला. तीन चार महिने काळजी नाही परत टाकल्यावर. तर आपल्याला ह्या भांड्याखाली पाणी अजिबात पडून नाही द्यायचं. या बघा, जिथं भांड्याखाली पाणी पडलं ना तिथं कसं वल्ल निघायला लागल्या बाई. बघा हे असं यांनी तर प्रॉब्लेम होतो, भांड्याची लेवल बिघडली होती माझ्याकडून, जास्त पाणी साचत होतं. हे बघा डायरेक्ट शेण खतावून झालं इथं. हे बघा, हे आपण शेण कसं गोळा करतो गोठ्यातलं तसा प्रॉब्लेम झाला इथं दोन ठिकाणी. हे बघा, हे बघा, हे हे बघा, हे असं झालं का कोंबड्याच्या खुरड्यात आजार येतो, वास येतो उगीर. जाऊ द्या, पण थोडंच होतं त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आला. कोंबड्यांचा आनंदच वेगळा असतो बाहेर सोडल्यावर. मस्त शेण खतात मातीत पाराशा जमिनीत घुसल्यात खड्डे करून.
सगळं काम झाल्याच्या नंतर आपल्याला इळा घेऊन आहे ना असं थोडं थोडं राहिलेलं उकरून घ्यायचंय, कारण की त्याच्यावर आपण नवीन जी साळ टाकतो ना त्या साळीच्या नंतर खालची जी घाण राहते ना मग त्याच्यात वापा पिसा व्हायची भीती.
तर शेतकरी बंधूंनो, दहा बाय पंधरा शेडला आपण अशी घेतलेली तांदळाची साळ. बरेच जणांचं म्हणणं होतं आम्हाला तांदळाची साळ नीट दाखवा. आता ही दहा किलो साळ आहे अशी तांदळाची एकदम वाळलेली. आता आपण ही टाकून घेऊ शेडमध्ये. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला कोंबडी पालनाच्या ट्रेनिंग मध्ये शिकवलं जातं घोळ घेऊन ये ना साळ पांगवायची, ते मस्त खरं आहे. पण आपण गावरान कोंबडी पालन करतोय तर मी बघा तुम्हाला किती भन्नाट अशी साळ पांगून देणार आहे आपल्या कोंबड्या. फक्त काय करायचं, साळीचे असे गंज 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 घालायचे चारी बाजूला अशा पद्धतीने. अशा पद्धतीत गंज मारायचे तर आपल्याला. सगळीकडे गंज घालून घ्यायचे छोटे छोटे.
हे बघा असं. तर आता तुम्हाला सांगतो, माझ्या शंभर कोंबड्या आहेत प्युअर अंडे देणाऱ्या. नव्वद अंडे नव्वद कोंबड्या अंडे देतात, दहा कोंबड्या आहेत त्याच्यामध्ये. तर तुम्हाला सांगतो मला वार्षिक खर्च किती आहे कोंबड्याचं खुरडं स्वच्छ ठेवायला. मी दर तीन महिन्याला आहे ना अडीचशे रुपयाची साळी खुरड्यामध्ये टाकत असतो. आता तुम्ही बघितलं असेल मी दोन गोण्या टाकल्या ते तीनशे रुपयाच्या होत्या. म्हणजे दर तीन महिन्याला आपल्याला एकदा साळ बदलायचा आहे. तीन चौक बारा, एका वर्षाला चार वेळा साळ बदलायची आहे. आणि त्याचा वार्षिक खर्च आहे ना तुम्ही पाचशे रुपये धरू शकता एका टायमाला. मला तीनशेच येतो, पण धरू आपण मोठ्या क्वांटिटीमध्ये, म्हणजे पाच पाच दोन दहा, पंधरा आणि वीस, दोन हजार रुपयाची आपल्याला वर्षाला ही साळ लागणार आहे कोंबड्याच्या खुरड्यासाठी. आणि ही साळी आहे ना इतकी छान असते ना, याच्यामध्ये आहे ना मस्त कोंबड्याची विष्ठा आहे ना एकजीव होते. आणि काय करायचं आपल्याला दिसाड दोन दिसाड किंवा दररोज नवीन नवीन एक घोळ घ्यायचं किंवा दतळ घ्यायचं आणि फक्त मिक्स करीत राहायचं. पण गावरान कोंबड्याचं असं राहतं, गावरान कोंबड्या चोवीस तास उकरीत राहतात ना, त्याच्यामुळे ते आहे ना मिक्स होतं, आपल्याला अजिबात मिक्स करायची गरज नाही. तुम्ही बघू शकता बॉयलर शेडमध्ये आपल्याला काय होतं, बॉयलर बॉयलर कोंबड्याच्या शेडमध्ये आपल्याला दररोज साळ वर खाली करावं लागते, कारण की त्या कोंबड्या आहे ना अशा उकरीत नाही साळ. पण गावरान कोंबड्याचा आपला हाच फायदा आहे की चोवीस तास कोंबड्या आपली साळ उकरीत राहतात, त्याच्यामुळे आपल्याला खुरड्या जायची सुद्धा गरज नाही. तर आपल्याला गोळांनी सुद्धा साळ पांगवते ती बरं का, हे बघा अशी अशी मस्त साळ पांगवली जाते. पण कोंबड्या कोंबड्यांची मजाच वेगळी राहते, कोंबड्या लय भारी साळ पांगवतात. आणि याच्यामध्ये ना जे तांदूळ असतात ना, आता दिवसभर कोंबड्या हे ना तांदूळच खात बसतील याच्यातलं. आता मी चला कोंबड्या बोलवतो सगळ्या आणि मग बघा तुम्ही मजाच बघत राहा फक्त कशा कोंबड्या आहे ना साळ पांगितात आपली. शेतकरी बंधूंनो आता बघू शकता आपल्या कोंबड्या कशा मस्त साळ पांगवणार आहेत. या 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 या. शेतकरी बंधूंनो फक्त अर्धा मिनिट झालाय बघा आपली साळ कशी पांगवून घेतली कोंबड्यांनी. या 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 या. तर शेतकरी बंधूंनो बघू शकता फायनली आपलं काम झालेलं आहे सगळं मस्त. आता तुम्हाला सांगितलं होतं मी आपण कसे छोटे छोटे गंज मारलेत आणि पहा आपल्या कोंबड्याची कमाल आता मस्त साळ पांगून घेतली. हे बघा अशा कोंबड्या दाखवा त्यांना कशी मस्त साळ पांगवतात. मस्त असं बसावं वाटतं इथं, इतकं स्वच्छ खुरडं झालेलं आहे बघ. कोंबडी पालनाची मजाच वेगळी आहे शेतकरी बंधूंनो. मस्त आता शंभर कोंबड्या आहेत, दररोजचे चाळीस अंडे, साठ अंडे, सत्तर अंडे, कधी कधी ऐंशी नव्वद निघतात, कधी कधी तीस पस्तीस निघतात, पंचवीस निघतात. त्याच्यामुळे वर्षाची सरासरी चांगली येते आणि कोंबडी पालन फार परवडतं. जसं कोंबडी पालन करावं ना तसं आहे. तुम्ही हजार कोंबड्या जरी केल्या ना तरी त्याच्यात एवढी जी मजा येणार नाही ना तेवढी अगदी शंभर कोंबड्यामध्ये खूप मजा येत असते कोंबडी पालन करायला. तर शेतकरी बंधूंनो चला आजचा व्हिडिओ कसा आवडला नक्की कमेंट करून कळवा आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट तर नक्की करा. तर चला अशाच नवीन व्हिडिओमध्ये परत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.